Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर मी आज बनवणार आहे मस्त असे छान पालकचे भजे. तर तुम्हाला दाखवते मी पुढे. तर हे बघा, मी असं मस्त पालक घेतलेला आहे आणि आता हा धुवून घेणार आहे. ते बघा, इथे मी पालक धुवून घेतलेला आहे आणि आता तो चिरून घेणार आहे. तर हे बघा, सगळं पालक चिरून घेतलेला आहे आणि आता एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर हे बघा, इथे एक बटाटा घेतलेला आहे मी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. बटाट्याची वरची साल काढून घेतलेली आहे आणि हा बटाटा किसून घेणार आहे पालकमध्ये. हे बघा, बटाटा पण किसून घेतलेला आहे. आता तो टाकून घेऊ याच्यामध्ये. तर हे बघा, एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो पण उभा चिरून घ्यायचा आहे. हे बघा, असा मस्त पतला पतला चिरून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये हा कांदा पण टाकून घेणार आहे. मी इथे पाहू शकताय, मी घेतलेले आहे हिरवी मिरची आणि लसूण, जिरं, ओवा. तर हिरवी मिरची, लसूण, जिरं हे मिक्सरमधनं काढून घेणार आहे आणि तोपर्यंत कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. आणि हा ओवा हातावर घ्यायचा आणि चोळून याच्यामध्ये टाकून घेणार आहे पालक भज्यामध्ये आणि हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकताय, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण पालक आणि कांदा बटाटा याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि इथे घेतलेला आहे मी एक वाटी बेसन याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर आता हे इथे चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे याच्यात. थोडीशी हळद पण टाकून घेणार आहे याच्यात. तर इथे थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे मी. तर आता कढईमध्ये सोडून घेणार आहे.
तेल पण छान तापलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान असे भजे तळत आहे तेलामध्ये. तर हे बघा असे छान मस्त भजे तयार झालेले आहे. तर अशाच पद्धतीने दुसरे पण टाकून घेऊया आणि सगळे भजे तळून घेऊ. हे बघा असे मस्त असे कुरकुरीत पालक भजे तयार झालेले आहेत. त्याच्याबरोबर तुम्ही पाहू शकता हिरवी मिरची पण तळलेली आहे आणि खूप छान असे कुरकुरीत झालेले आहे. बघा आवाज पण येतोय त्या भज्यांचा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.